नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण ढेंमसे पिकाबद्दल माहिती घेणार आहोत की ढेंमसे या पिकाची लागवड कधी केलेली योग्य असते. तर मित्रांनो, ढेमसं किंवा आपण याला भेंडसेसुद्धा म्हणू शकतो. हिंदीमधून जर पाहिलं तर आपण याला टिंडा बोलू शकतो आणि इंग्लिशमध्ये याचं नाव स्क्वॅश मेलॉन बोलू शकतो किंवा इंडियन स्क्वॅश मेलॉन असं सुद्धा या भेंडस्याला बोललं जातं किंवा या ढेमस्याला बोललं जातं. तर मित्रांनो, ढेमसे हे पीक जनरली उष्ण आणि कोरडे हवामानामध्ये वाढणारं पीक आहे आणि त्याच हवामाना याच हवामानामध्ये हे चांगल्या प्रकारे उत्पन्न देतं. जवळजवळ उष्ण आणि कोरड्या हवामानामध्ये चांगल्या प्रकारे बसतं आणि थंड हवा हवामानामध्ये क्वचितच हे पीक आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, याचा सीझन जर बघितला तर या सीझन जवळजवळ फेब्रुवारी ते एप्रिल अखेरपर्यंत आपण याची लागवड करू शकतो आणि दुसरा सीझन जर आपण पावसाळी सीझन घेतला तर तो जून किंवा जुलैमध्ये आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, याची लागवड कशी करायला हवी, तर ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस दोन ओळीतील अंतर हे एक ते दीड मीटरचं असायला हवं आणि एक ते दोन सेंटीमीटरवर आपण चार बिया लावल्या जातात. आणि जमीन कशी असायला पाहिजे, तर मित्रांनो याची जमीन जर पाहिली आपण तर कुठल्याही जमिनीमध्ये आपण हे पीक घेऊ शकतो, पण रेताळ आणि थोडीशी दुमट जर जमीन असली तर अतिउत्तम या पिकासाठी मानलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पाण्याच्या पाळ्या कशा द्यायच्या, जर चार ते पाच दिवसांनी सात ते आठ पाण्याच्या पाळ्या दिल्या तर हे पीक येऊन जातं. त्याच्यानंतर मित्रांनो, याचं कीड व रोग व्यवस्थापन कसं करायचं, तसं पाहिलं तर हे वेलवर्गीय पीक असल्याकारणाने याच्यावर तुम्हाला मावा, थ्रिप्स, तुडतुडे किंवा लीप मायनरचा हा अटॅक असू शकतो. एक दोन कीटकनाशकांच्या फवारण्या, कार्बारिल असेल, मॅलॅथिऑन असेल किंवा चांगल्या प्रकारची कीटकनाशकं जर वापरली तर हे आपले रस शोषणाऱ्या किडे असतील त्यांचंसुद्धा नियंत्रण होऊ शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो, रोगाचं नियोजन, याच्यावर रोग जवळजवळ भुरी हा रोग प्रामुख्याने दिसतो. याच्यासाठी आपण एक दोन चांगल्या प्रकारची बुरशीनाशके जर वापरली, एक दोन फवारण्या जर घेतल्या तर आपला हा भुरी रोगालासुद्धा आपण एक नियंत्रणात इथं आणू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, हे पीक जवळजवळ एक ते दीड महिन्यानंतर चालू होतं. सुरुवातीला वीस ते पंचवीस दिवसानंतर पहिला बहार सुरू होतो आणि तो पहिला बहार जवळजवळ हा सुपारी, त्याची जे फळं पाहिलं आपण सुपारीचे किंवा अक्रोडासारखे हे फळं होतात, पण हा बहार आपल्याला लागलीच तोडावा लागतो, कारण की ज्यावेळेस ही फळं वाढत नाही आणि याच्यामुळे हे वाढत नसल्यामुळे वेलींनासुद्धा वाढण्याचा चाल भेटत नाही किंवा वेलीसुद्धा वाढत नाही, म्हणून ही पि फळं लागलीच आपण तोडू शकतो, जेणेकरून आपले वेल चांगल्या प्रकारे वाढू शकतील. त्याच्यानंतर दुसरा बहार मित्रांनो लगेच तीस ते चाळीस दिवसांनी दुसरा बहार येतो, तो महत्त्वाचा असतो आणि त्यावेळेस आपण हे फळं परिपक्व चांगल्या प्रकारे होतं आणि साईज पण याची चांगली होते, म्हणून दुसऱ्या बहारापासून कधीही याचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, उत्पन्न जर पाहिलं तर आपण हेक्टरी उत्पन्न हे जवळजवळ दहा टनापर्यंत आपल्याला मिळू शकतं आणि जर आपण एकरी जर पाहिलं तर पाच ते सात टनापर्यंत आपल्याला उत्पन्न जर मिळालं तर हे पीक शेतकऱ्यांना फायदेशीर किंवा परवडणारं असू शकतं. <clears throat> त्याच्यानंतर मित्रांनो, भावाचा जर विचार केला वीस रुपये प्रति किलोने सुद्धा आपल्याला ढेंमसे हे बाजारात चांगल्या प्रकारे आपले परवडू शकतात किंवा पंधरा दहा असा भाव असला तरी परवडू शकतात. म्हणून याचं उत्पन्न जर पाहिलं तर बऱ्यापैकी उत्पन्न शेतकऱ्यांना येतं आणि एक परवडणारं पीक हे शेतकऱ्यांना मानलं गेलं आहे. म्हणून याचा आपण जवळजवळ उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंत लागवड आपण याची करू शकतो. आणि दुसरा सीझन जर पाहिला आपण तर जून आणि जुलै हा एक सीझन आपण ढेंमसे लागवडीसाठी करू शकतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.